औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांची मुघलांच्या कैदेतून सुटका झाली. त्यानंतर स्वराज्यात वारसा हक्काचा संघर्ष सुरू झाला. अशा वेळी बाळाजी विश्वनाथ यांनी शाहू महाराजांना भक्कम पाठिंबा दिला आणि राज्य स्थिरावण्यास मदत केली. 1713 मध्ये शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना peshwa म्हणून नियुक्त केले. बाळाजी विश्वनाथ यांच्या मध्यस्थगिरीमुळे आणि प्रशासकीय कौशल्यामुळे हे पद अत्यंत प्रभावी बनले. बाळाजी विश्वनाथ यांच्यानंतर त्यांचे पुत्र थोरले बाजीराव पेशवे यांनी maratha साम्राज्याचा विस्तार उत्तरेकडे केला. त्यांच्या लष्करी विजयामुळे पेशव्यांचा प्रभाव छत्रपतींपेक्षाही जास्त वाढू लागला. छत्रपती शाहू महाराजांनी पेशव्यांवर पूर्ण विश्वास टाकला होता. हळूहळू लष्करी निर्णयाचे केंद्र साताऱ्यावरून पुण्याला सरकले. छत्रपती शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम द्वितीय गादीवर आले, परंतु त्यांच्या काळात सांगोला करार झाला. या करारानुसार छत्रपतींनी राज्यकारभाराचे सर्व अधिकार पेशव्यांना दिले आणि स्वतः साताऱ्याचे नाममात्र प्रमुख राहिले. अशा प्रकारे पेशव्यांची कार्यक्षमता, लष्करी नेतृत्व आणि छत्रपतींच्या त्यांच्यावरील विश्वास यामुळे maratha साम्राज्याची प्रत्यक्ष सत्ता पेशव्यांच्या हाती गेली.